अय्यंगार बेकरीमध्ये जो केक मिळतो तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडतो. तर तोच केक आपण बघणार आहोत. ते सुद्धा आप्याच्या भांड्यामध्ये सुद्धा हा केक खूप अप्रतिम असा तयार होतो आणि अगदी झटपट असा तयार होतो. त्याच पद्धतीने आपण हे बघा बेकरीमध्ये जो कट पीस भेटतात त्या पद्धतीने सुद्धा आपण हा केक तयार केलेला आहे. जर तुमची रेसिपी फसत असेल तर ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा, तुमची अजिबात चूक होणार नाही आणि केक अप्रतिम आणि परफेक्ट असा तयार होईल. आणि टेस्ट म्हणाल तर परत कधीच अय्यंगार बेकरीमध्ये जाऊन केक आणणार नाही, याच पद्धतीने केक करून तुम्ही पाहाल. चला तर वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Priya, priya's Unique Recipeमध्ये तुमच्या मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर इथे मी हा मोठा रवा घेतलेला आहे, जवळजवळ चारशे ग्रॅम. तर हा रवा व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. रवा मोठा असो किंवा बारीक, दोन्ही पद्धतीचा रवा या केकसाठी चालतो, पण तो मिक्सरला असा थोडासा फिरवून घ्यायचा आहे. तर इथे वजनी प्रमाण चारशे ग्रॅम रवा आहे. चारशे ग्रॅम रव्यापासून एक किलो केक सहज तयार होतो. आणि असं वाटीचं प्रमाण पाहिलं तर दोन मोठ्या वाट्या असं इथे मी हा रवा घेतलेला आहे. तर हा रवा व्यवस्थित बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये एक वाटी साखर बारीक करून घ्यायची आहे. पाव वाटी इथे मिल्क पावडर घेतलेले आहे. तर मिल्क पावडर स्किप केली तरी काहीच हरकत नाही, पण बेकरी स्टाईल जर केक हवा असेल तर इथे मिल्क पावडर पाव वाटी ॲड करून घ्यायची आहे. त्याचबरोबर पाव वाटी इथे मैदा घालून घेतलेला आहे. पाव वाटी मिल्क पावडर, पाव वाटी मैदा, दोन वाटी रवा आणि एक वाटी साखर हे व्यवस्थित आतापर्यंत साहित्य घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दोन वाटीसाठी एक वाटी साखर पुरेशी आहे. जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर दोन वाटीसाठी सव्वा वाटी साखर तुम्ही इथे घेऊ शकता. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. दोन वाटीसाठी एक वाटी साखर, पण जास्त घेत असाल तर नक्कीच वाढवू शकता. तर आता हे सर्व मिक्स करून आपण इथे घ्यायचं आहे. आता हे सुके जिन्नस आपण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता घ्यायचं आहे अर्धी वाटी दही. तर दही इथे घ्यायचं आहे. दहीमुळे हा केक खूपच छान असा तयार होतो. तर इथे मी रूम टेम्परेचरमध्ये दही घेतलेलं आहे. सर्व जिन्नस रूम टेम्परेचरमध्येच घ्यायचे आहेत. अर्धी वाटी दही घेतल्यानंतर एक वाटी आपण इथे दूध घेतलेलं आहे. कोणतंही दूध घेऊ शकता तुम्ही. एक वाटी दूध घ्यायचं आहे, रूम टेम्परेचरमध्ये घ्यायचं आहे. तेल घ्यायचं आहे इथे अर्धी वाटी. तर अर्धी वाटी दही, अर्धी वाटी तेल, एक वाटी दूध आणि हे सर्व व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलेलं आहे. हे सर्व ओले जिन्नस आहेत. आता यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचा आहे. जवळजवळ वीस ते पंचवीस थेंब मी यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालून घेतलेला आहे. हा केक आपला जवळजवळ एक किलोचा होणार आहे, त्यामुळे व्हॅनिला इसेन्सचे थेंब वीस ते पंचवीस असे घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही विझलच्या सहाय्याने करू शकता, मी इथे बीटरच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हाताने हे व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. एका डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं आहे, पटकन हे मिक्स होतं.
तर हे बघा, हे व्यवस्थित आता आपण इथे मिक्स करून घेतलेलं आहे. खूप छान दिसत आहे. एक एकजीव असं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. याचं कलर खूप बदललेला आहे. हे सर्व एकजीव असं झालेलं आहे. आता हे झाकण ठेवून जवळजवळ अर्धा तास बाजूला ठेवून घेणार आहोत. आपला रवा जास्त व्यवस्थित असा फुलला जाईल याची काळजी घ्यायची आहे. तर हे बघा, इथे तुम्ही पाहू शकताय अर्ध्या तासानंतर जसं बॅटर होतं त्यापेक्षा हे ड्राय झालेलं आहे. रवा मस्त असा फुललेला आहे. रवा असा शोषून घेतलेला आहे रव्याने सर्व ओले जिन्नस. तर हे बघा, हे व्यवस्थित असं बॅटर आपलं पाया परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी घेणार आहे इनो. तर आता एक किलोसाठी मी इथे दोन पुड्या इनोच्या घेतलेल्या आहे. हे छोटे पॅकेट इनोचं आहे, हे दोन पुड्या मी इथे इनो घेतलेला आहे. तर यावर थोडंसं दूधसुद्धा घालून घ्यायचं आहे. इनोवर थोडंसं दूध घालून घेऊयात, म्हणजे इनो फर्मेट होतो. तर हे बघा, इथे पाव वाटी दूध मी यावर घालून घेणार आहे. तर आता इकडे ज्यामध्ये केक करायचा आहे ते आपण गरम करायला भांडी ठेवणार आहोत. तर आता हे बघा, इकडे आता आपले मिश्रण तयार झालेलं आहे. या इनोबरोबर हे पाव वाटी दूध आपण ॲड करून घेणार आहोत. टप्प्याटप्प्यामध्ये घालून घ्यायचं आहे, जास्त बॅटर आपल्याला पातळ करायचं नाहीये. एकाच डायरेक्शनमध्ये हे व्यवस्थित बॅटर केकचं तयार करून आपण इथे घेणार आहोत. खूप छान होतो केक बरं का, अजिबातही बिघडत नाही. प्रोसेस एकदम सेम करा, अजिबातही केक तुमचा बिघडणार नाही. तर आता हे बघा, हे व्यवस्थित मिक्स करून आपण इथे घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता इनो व्यवस्थित फॉर्मॅट झालेला आहे, त्यामुळे केकसुद्धा आपला खूपच स्पॉन्जी असा तयार होईल. तर हे बघा, इथे परफेक्ट असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. चेक करून पाहायचं आहे. जसं भजीचं बॅटर असतं ना तसंच आपण हे केकचं करणार आहोत. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. हे बघा, पटकन असं सुटलं पाहिजे खाली, असं इथे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी यावर आपण जे तुटी फ्रुटी असतात ते घालून घ्यायचे आहेत. यामध्ये बदाम काजूचे कापसुद्धा तुम्ही घालून घेऊ शकता. तर हे बघा, इथे तुटी फ्रुटी आपण ॲड केलेले आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी केकची भांडी तयार करून घेतलेली आहेत. याला तेल आणि मैदा लावून व्यवस्थित असं तयार करून घेतलेलं आहे. बटर पेपर घालायची काहीच गरज नसते. मैदाने जो कोट केला ना केकचं टीन, तर तो व्यवस्थित असा सेट होतो आणि केक व्यवस्थित निघतो देखील. तर हे बघा, हे केकचं सेट म्हणजे केकचा टीन सेट करून घेतलेला आहे. यावर तुटी फ्रुटी घालून घेतलेली आहे आणि आता हे गरम केलेल्या भांड्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. जवळजवळ अर्धा तास केक आपण ठेवून घेणार आहोत. त्याचबरोबर हे बघा, छोट्या टीनमध्ये सुद्धा मी इथे केक बनवत आहे. तर हे व्यवस्थित या मैद्याने कोट करून घेतलेलं आहे तेल आणि मैद्याने, आणि यावर हे मिश्रण घालून यावर तुटी फ्रुटी घालून घ्यायचे आहे आणि या कढईमध्ये आपण केक हा तयार करणार आहोत. तर हे बघा, व्यवस्थित आपला केक असा तयार होतो. दोन्ही केक एकाच वेळी ठेवलेले आहेत. अर्ध्या तासामध्ये केक आपले परफेक्ट तयार होतील. आता अजूनही थोडंसं मिश्रण बाकी आहे, तर या बाकीच्या मिश्रणाचं आपण आप्पे बनवून घेणार आहोत. केकचे आप्पे म्हटलास तरी चालेल. खूप छान केक तयार होतात, अगदी मिनी केक असे तयार होतात आणि एवढे झटपट होतात की काही विचारायलाच नको, खूप झटपट असे हे के ते केक तयार होतात. तर आता या केकच्या आप्पेच्या भांड्यामध्ये जवळजवळ अर्धा अर्धच भांडं असं भरायचं आहे, जास्त भरायचं नाही, नाहीतर हे केक बाहेर येऊ शकतो. तर हे बघा इथे अर्धा अर्ध म्हणजे अर्धा अर्धा चमचा फक्त इथे मी टाकलेला आहे. तर हे आता आप्पेचं भांडंसुद्धा सेट करून घेणार आहोत आणि यावर तुटी फ्रुटी घालून घ्यायची आहे. यामुळे खूपच सुंदर असं हा केक तयार झाल्यानंतर दिसतो. तर आता हे व्यवस्थित आता सेट करून आपण घेतलेलं आहे. आता हे आपण गॅसवर डायरेक्ट ठेवणार आहोत. याखाली तवा ठेवायची गरज नाही किंवा एक्स्ट्रा काही ठेवायची गरज नाही. एकदम कमी गॅसवर आपण हे केक शिजवून घेणार आहोत. जो जो पाचच मिनिटमध्ये हा केक तयार होतो. तुम्ही इथे पाहू शकताय एकदम कमी गॅसवर पाच मिनिट फक्त आपण ठेवलेला आहे, तर इथे पाच मिनिटात हे केक तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय टूथपिनला अजिबातही लागत नाही आणि आतून एकदम स्पॉन्जी असे हे केक तयार झालेले आहेत. हे आप्पे केक म्हणाल ना तर हे खूपच छान होतात आणि एकदम झटपट होतात. तर हे बघा, हे आता आप्पे केक आपण बाजूला काढून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकताय किती छान निघत आहेत आणि खूपच मस्त असे स्पॉन्जी देखील झालेले आहेत आणि फुगले देखील आहेत. खूप छान असे इथे हे केक तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडती आहे ना, आवडत असल्यास लगेच जाऊन लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन Unique recipe घेऊन येत असते आणि रेसिपी पूर्णपणे सक्सेस झाली तरच मी तुमच्यासाठी दाखवत असते. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवून रेसिपी ट्राय करू शकता. तर नक्कीच जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन Unique recipe सर्वात आधी दिसत राहतील. तर तुम्ही पाहिले का, हे आप्पे म्हणजे आप्पे केक आहे ते खूपच स्पॉन्जी आणि मस्त असे तयार झालेले आहेत, खरपूस भाजलेले आहेत खालून देखील. तर इकडे देखील तीस मिनिट झालेले आहेत. आपण केक चेक करून पाहूयात. टूथपिननी केक चेक करायचा आहे, अजिबातही केक कुठेहीच लागत नाही टूथपिनला. केक आपला परफेक्ट तयार झालेला आहे. हा दुसरा केक सुद्धा एकदा चेक करून पाहूयात. तर हे बघा, हा सुद्धा अजिबातही टूथपिनला लागत नाही, परफेक्ट असा केक इथे तयार झालेला आहे. आता आपण हा बाजूला करून घ्यायचा आहे, थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण हे कट करून घेणार आहोत. तर हे तुम्ही पाहू शकताय खूपच सुंदर असा हा केक तयार झालेला आहे आणि याला आपण कट करून घेणार आहोत. अगदी स्पॉन्जी असे हे केक दोन्ही सुद्धा झालेले आहे. तीस मिनिटमध्ये केक बेक होतात आणि नंतर न थंड झाल्यानंतर तुम्ही कट करून सर्व करू शकता. तर हे बघा, इथे आता हे केक आपण कट करून घेणार आहोत. अगदी अय्यंगार बेकरी स्टाईलच आपले हे केक तयार झालेले आहेत. तर केक चुकण्याचं प्रमुख कारण काय असतं, यामध्ये जे सोडा बेकिंग पावडर आपण यूज करतो किंवा इनो यूज करतो त्याचं प्रमाण कमी जास्त होतं, त्यामुळे केक आपला चुकतो. तर हे बघा, इथे खूपच छान असा स्पॉन्जी केक तयार झालेला आहे, खूपच मस्त असे कट झालेले आहेत.
तुम्ही वेगवेगळ्या पीसमध्ये कट करू शकता. तर हे बघा, ही प्रमाणबद्ध रेसिपी आहे. याच पद्धतीने जर तुम्ही केक करून पाहिला तर खूपच छान केक होईल. आणि जर इनो घालायचा नसेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घाला, तुमचा केक परफेक्टच तयार होईल, अजिबातही चुकणार नाही. आणि एकदा करून पहा आणि कमेंट्समध्ये कळवा की केक कसा झाला ते. एक चमचा बेकिंग पावडर घाला आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घाला. एवढ्याच बॅटरमध्ये हा हे सुद्धा व्यवस्थित असं प्रमाण आहे. तर हे बघा, दोन्ही केक अप्रतिम असे झालेले आहे, खूप सुंदर असे फुगले आहेत आणि स्पॉन्जी देखील झालेले आहेत. चला तर आपले तिन्ही केक व्यवस्थित सक्सेसफुली झालेले आहेत. आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.